जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर तालुक्यातील रायते या ठिकाणी असलेल्या डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या सप्तशृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसेस सेंटरमध्ये दूरवरून येऊन रुग्ण उपचार घेत आहेत. येथे डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या उपचार पद्धतीमुळे अनेकांना फरक पडला आहे. हॉस्पिटलमध्ये तालुक्यातील चंदनापुरी येथील ऋषिकेश रवींद्र रहाणे व कल्याण येथील नंदा निवृत्ती मालुंजकर हे उपचार घेत होते. त्यांना या ठिकाणी फरक पडला आहे. त्यामुळे त्यांनी डॉक्टर प्रभाकर खर्डे यांचे आभार मानले आहेत.
जो मला माझ्या पायाला त्रास होत होता तो चांगल्या प्रकारे कमी झालेला आहे. मी डॉक्टर प्रभाकर खर्डे यांचा आभारी आहे.
नंदा निवृत्ती मालुसकर.
तुम्हाला काय त्रास होत होता?
पॅरलेस झालेला आहे. बा बा आता 13 वर्ष चालू आहे.
इथे आल्यावर तुम्हाला काय फरक जाणवला?
माझ्या हाताचा हा एवढा होत जात होता ना, आता वरपर्यंत जातो.
अगोदर तुमच्या इथे कोण पेशंट होते?
कवडे म्हणून माझी नणंद होती. माझ्या नंदेने मला सांगितलं का तू इकडे ये, तुला बरं वाटेल म्हणून.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.